जी आपल्या आसपासची बातमी असेल आपण सर्वांसाठीची आपण पाहत आहात सात मराठी न्यूज मला अतिशय आनंद आहे पांडुरंगाच्या आशीर्वादानं एक मोठा विजय आम्हाला प्राप्त झालेला आहे आणि त्यानंतर आळंदीला आण येण्याची संधी मिळाली माऊलींचा आशीर्वाद घेण्याची संधी मिळाली मला असं वाटतं की प्रत्येकाकरता हा क्षण अतिशय सुखाचा असतो तो क्षण मला अनुभवायला मिळालेला आहे आणि निश्चितपणे पांडुरंगाच्या कृपेने आणि आमची जी ही मोठी परंपरा आहे खऱ्या अर्थानं ज्ञानेश्वर माऊलींपासनं तर जगद्गुरू तुकाराम महाराजांपर्यंत हा जो आमचा वारकरी विचार आहे या विचारानेच आपला महाराष्ट्र सातत्याने पुढे गेला आहे आणि भविष्यातही पुढे जात राहील आणि म्हणून या विचाराची आठवण आम्हाला सातत्याने होत राहावी याकरता आजच्या भाषेत सांगायचं झालं तर आम्ही रिचार्ज घेण्याकरता या ठिकाणी येतो प्रदूषण केली अजून नाही काय सांगाल इंद्रायणीच्या इंद्रायणीच्या स्वच्छतेचं काम चाललं आहे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की इंद्रायणीची स्वच्छता हा एका दिवसाचा कार्यक्रम नाही आहे जवळजवळ सगळ्या शहरांचं गावांचं आणि उद्योगाचं पाणी हे त्या ठिकाणी जातं ते सगळं कॅच करून ते सगळं शुद्ध करून आपल्याला शुद्ध पाणी इंद्राणीत सोडायचं आहे त्याचा कार्यक्रम आपण सुरू केलेला आहे मागेच लाँच केलेला आहे सगळ्या वेगवेगळ्या वेग गावांना ग्रामपंचायतींना नगरपालिकांना महानगरपालिकांना आपण निधी उपलब्ध करून देतो आहोत उद्योग विभागाला देखील आपण सांगितलेलं आहे कुठलंही एफ्लुएंट जाऊ नये पण नुसतं जाऊ नये म्हणून हे होत नाही त्याकरता ती व्यवस्था उभी करावी लागते ती व्यवस्था उभे करण्याचं काम हे सुरू केलेलं आहे पुढच्या काळात ते युद्ध पातळीवर आम्ही करू देवस्थानचं काम करत गडकरींच्या हस्ते सुरू झालं होतं म्हणजे तिथलं भूमिपूजन झालं मात्र आजही ते काम चालू झालेलं नाहीये केंद्राच्या आणि रा, राज्याच्या याच्यामध्ये निधी अडकल्याचं बोलत नाही निधी कुठे अडकलेला वगैरे नाही त्याच्या काय प्रोसेस असतात त्या प्रोसेसेस चाललेल्या आहेत टप्प्यानं हे काम देखील पूर्ण होईल व्हीआयपी ट्रीटमेंट असं तुम्ही काय कुठे प्रश्न कुठले विचारायचा काहीतरी तुम्ही थोडं थोडं पाहिलं पाहिजे काय चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा लाईक आणि लिंक शेअर करायला विसरू नका घटना जी आपल्या आसपासची बातमी असेल आपल्या सर्वांसाठीची आपला चॅनल आपली बातमी सात मराठी न्यूज